मित्रांनो नमस्कार. मी मोहन हवालदार सादर करीत आहे मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. मोहन हवालदार्स आठवणींच्या पिटाऱ्यात मी आज कोणता विषय देतोय, काही अंदाज आला? मित्रांनो, आज मी बोलायला सुरुवात करतोय जैन मतबद्दल. या विषयाचे अनेक भाग देता येतील. मी मांडतोय काही मूलभूत आणि व्यवहार्य गोष्टी. मला ही कल्पना कशी काय सुचली? माझं शालेय शिक्षण कोल्हापूर जिल्ह्यातल्या पेठ वडगावचं. तेव्हा राहायचो चावडीजवळच्या प्रसिद्ध व्यापारी बुकशेट हवालदारांच्या चाळीत. हे जैन कुटुंब, त्यांच्या कट्टर चालीरीती मी पाहिल्या. शाळेमध्ये वर्गात जैन संप्रदायातले काही मित्र होते. बस्ती म्हणजे त्यांची मंदिरं, त्यांच्या पूजेच्या प्रथा काही पाहिल्या. वासा जिवाणी याबद्दल ऐकलं. उत्सव आणि मिरवणुकी पाहून भारावणं झालं. तोंडावर पट्टी बांधलेले मोरपंखी घेऊन मैलोनमैल चालणारे जैन मुनी पाहिले. यात कुतूहल होतं, ते कुतूहल मी जगलो. यानंतर कोल्हापुरात आलो. इथेही गेल्या अनेक वर्षात जैन परंपरा मी पाहिल्या. पत्रकार म्हणून वार्तांकन केलं. हे आठवून आणि योगदर्शनाच्या निमित्तानं बोलून आता जैन मत आणि नंतर विपश्यना याच्याबद्दल बोलायचं मी ठरवलं. मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. मी बोलत आहे जैन मतबद्दल. जैन मत म्हणजे काय? ज्याला आपण दर्शन किंवा दर्शन शृंखला म्हणतो ते भारतीय तत्त्वज्ञान प्राचीन आहे. त्याचे विविध मुख्य प्रवाह आहेत आणि त्याला त्याला सुद्धा उपअंग आहेत. दर्शन म्हणजेच तत्त्वज्ञानाच्या मुख्य प्रवाहापैकी एक जैन मत, जैन दर्शन. ते किती प्राचीन आहे ऐका अभ्यासक प्राध्यापक गोमटेश्वर पाटील यांच्याकडून.
हा सर्वात प्राचीन धर्म आहे असं मानलं जातं. याचं कारण भारतातील प्राचीन वैदिक धर्माच्या पूर्वी हा धर्म भारतात अस्तित्वात होता, याचे पुरावे खुद्द वेदांच्या पहिला वेद आणि तिसरा वेद याच्यामध्ये आपल्याला सापडतात. पहिल्या वेदामध्ये भगवान वृषभदेव आणि तिसऱ्या वेदामध्ये काही तीर्थंकरांची माहिती आपल्याला उल्लेख झाल्याची दिसते. जैन धर्म हा या भारतातील धर्मामध्ये निरीश्वरवादी धर्म म्हणून ओळखला जातो.
वैदिक आणि अवैदिक असे दोन भेद या भारतातील धर्मांचे केले जातात. भारतातील जी दर्शनं आहेत त्यामध्ये नास्तिक दर्शन ज्याला म्हटलं जातं त्यामध्ये जैन, बौद्ध आणि चार्वाक ही तीन दर्शनं नास्तिक दर्शन म्हणून मानली गेली आहेत. मात्र जैन तत्ववेत्यांच्या मते जैन धर्म हा निरीश्वरवादी असला तरी तो आस्तिक आहे.
इंद्रिय ऐहिक जीवनाच्या मागं धावत असतात. विषयासक्त मानवी इंद्रियांच्यावर जो विजय मिळवतो तो जिन. जिन म्हणजे जैन. जैन या शब्दाचा अर्थ आहे ज्यानं जिंकलं तो. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंना सुद्धा ज्यानं जिंकलं तो जैन. आणि यापेक्षाही काही वेगळं आहे. योगायोगाची गोष्ट, षड्रिपूंच्यावर विजयाची गोष्ट विविध भारतीय परंपरात आहे. मुद्गल पुराणात गणपतीची जी रूपं दिलेली आहेत ती षड्रिपूंच्यावर विजय मिळवणारीच सांगितली आहेत. विविध धर्माच्या निमित्तानं नृत्यकला, संगीतकला, चित्रकला, शिल्पकला या विकसित झाल्या, ज्याला आपण म्हणतो फाईन आर्ट. जैन धर्माने अगदी उगमापासूनच रानटी मनुष्याला फाईन आर्टची स्वप्न दाखवली. तप आणि उपासनेतून नैतिकता येते. प्रखर शारीरिक तप करावं, त्याच्या योगानं इंद्रियावर विजय मिळवावा, हे जैन धर्माचं सूत्र आहे. तीर्थंकर परंपरेनं त्याची उंची गाठली. त्यानंतरच्या आचार्य, साधू आणि मुनींनी ते आज तागायत अनुसरलेलं आहे, समाजाभिमुख केलेलं आहे. श्रमण संस्कृती आणि जैन मत हे महान आहेत. या परंपरेनं अहिंसा आणि कृषी विकासाला चालना दिली. मानवाच्या सहिष्णू सदाचारी सांस्कृतिक वृत्तीचा पाया रचला. ऋषभनाथ तीर्थंकरांचं चिन्ह ऋषभ म्हणजे बैल आहे. त्यांनी कृषी संस्कृती रुजवली. असी मसी कृषी वाणिज्य कला अशा विविध अंगांनी ते तीर्थंकर बनले. श्रमण संस्कृतीचा काळ प्राग ऐतिहासिक आहे. प्राग ऐतिहासिक म्हणजे इतिहासाच्या पूर्वीचा काळ, लिपी येण्यापूर्वीचा काळ. प्राग ऐतिहासिक काळातील जैन मताच्या घडामोडींचे अधिक अनुसंधान किंवा शोध संदर्भ मिळत नाहीत. मात्र ऋषभदेवांनी पाषाण युगाच्या शेवटी आणि कृषी युगाच्या आरंभी बिहारच्या मगध प्रांतातून जैन धर्माचा प्रसार केल्याचं प्रमाणितपणानं सिद्ध होतं. जैन मत निसर्गाशी तादात्म्य पाहून जगण्याशी निगडीत आहे, पर्यावरण पूरक आहे. कसं ते समजून घेऊया अभ्यासक वकील पाराज यांच्याकडून. विज्ञानाचे पदवीधर आणि L L B L L M असलेल्या दानोळीच्या पाराज यांनी स्वतःला जैन मताच्या स्वाध्यायाला देखील वाहून घेतलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वकील पाराज तीर्थंकरांची शिकवण आणि जैन दर्शन याविषयी थोडंसं बोलतो. अहिंसा किंवा नॉन व्हायलन्स म्हणतो, हा जैन दर्शनाचा मूलभूत प्राण आहे. अहिंसा, सत्य, अस्तेय, स्वदार संतोषप्रद आणि परिग्रहाचं प्रमाण म्हणजे गरजेपेक्षा जास्त संपदेचा मोह सोडणं. अर्थात हा एक समाजवादी विचार जैन दर्शनानं फार प्राचीन काळी म्हटलं आहे. प्राणीमात्रांच्या जीवांचं रक्षण करणं ही अहिंसा, विचारांची अहिंसा म्हणजे अनेकांत आणि वर्तनाची अहिंसा म्हणजे अपरिग्रह. या तीन संकल्पनांना जैन दर्शनानं खूप महत्त्व दिलं आणि या अर्थानं जैन दर्शन पर्यावरणवादी दर्शन आहे. जैन दर्शन आणि पर्यावरणाचा खूपच घनिष्ठ संबंध आहे. जैन दर्शनानं जीवांचं वर्गीकरण करताना स्थावर आणि त्रसजीव असं वर्गीकरण केलं. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि वनस्पती या सर्वांमध्ये जीव असतात असं जैन दर्शन सांगतं. अर्थात सजीवता केवळ माणसात नाही तर ती आपल्या अवतीभोवती सर्वत्र व्यापून असते असा सिद्धांत जैन दर्शनानं मांडला. आणि म्हणून पृथ्वीवर वावरणाऱ्या सर्व सूक्ष्म स्थूल जीवांची काळजी घेण्यासंबंधी जैनांच्या चोवीस तीर्थंकरांनी गृहस्थानी साधूंना उपदेश केला. विनाकारण वृक्षतोड करणं, पाण्याचा अनावश्यक अपव्यय करणं, चैनीच्या वस्तू बनवण्यासाठी प्राण्यांना जीवे मारणं, या सगळ्या गोष्टी जैन दर्शनामध्ये निषिद्ध मानल्या आहेत आणि त्यामुळं इकॉलॉजी किंवा पर्यावरणाच्या दृष्टीनं जैन दर्शनानं खूप महत्त्व दिलेलं आहे.
जैन दर्शन निरग्रंथ गौतमीपुत्र गौतम यानं ज्या दर्शनाचा भक्कम पाया घातला तेच हे जैन दर्शन. निरग्रंथ म्हणजे बंधनरहित, मुक्त, ज्यानं सर्व बंधनं आणि आसक्ती यांचा त्याग केला आहे तो निरग्रंथ. जैन अभ्यासकांच्या मतानं या धर्माचा उगम आहे इतिहासपूर्व काळातला. मी सांगितलं यज्ञ कर्मकांडाच्या वैदिक धर्माच्याही अगोदरचा. आर्य गंगेच्या खोऱ्यात येण्यापूर्वी तिथं श्रमण संस्कृती होती आणि जैन धर्माचं मूळ हे श्रमण परंपरेत आहे. श्रमण म्हणजे तपस्वी साधक, निरपेक्ष जीवन जगत जो त्याग करून धार्मिक आणि परमसत्याच्या शोधावर लक्ष केंद्रित करतो. आर्य येण्यापूर्वी भारतात वैराग्य, कृच्छ साधना, कृच्छ साधना म्हणजे कष्ट करून केली जाते ती, योगाचार म्हणजे ध्यान आणि तर्काच्या माध्यमातून मानसिकतेवर नियंत्रण आणि तपश्चर्या प्रचारात होती. आर्य येण्यापूर्वी भारतात वैराग्य, कृच्छ साधना, योगाचार आणि तपश्चर्या प्रचारात होती. या प्रथेचा विकास जैन आणि शिव या दोन्ही अनुयायात झाला. मोहनजोदडो उत्खननामध्ये योग किंवा ध्यान प्रथेच्या खुणा सापडल्या, त्याचा संबंध जैन आणि शिव या दोन्ही परंपरांशी जोडला जातो. कायोत्सर्ग मुद्रेत साधना करणाऱ्या ऋषभदेवांचं चित्रशिल्प मिळालं. असे अनेक प्राचीन पुरावे हा भारतीय प्राचीन संस्कृतीचा, श्रमण संस्कृतीचा, जैन धर्माचा आधार मानला जातो. कायोत्सर्ग म्हणजे काय? कायोत्सर्ग म्हणजे देहविसर्जन.
मुख्यत्वे उभी ध्यानमग्न नग्न मूर्ती ही कायोत्सर्ग मुद्रा ही प्राचीन जैन परंपरा मानली जाते. आदिपुराणाच्या अठराव्या अध्यायात ऋषभदेवांच्या तपश्चर्येच्या संदर्भात तिचं वर्णन येतं. कायोत्सर्ग मुद्रा कुशाण काळातही मिळालेल्या आहेत. ही सगळी जैन धर्मदर्शन परंपरा, या मूर्ती, खुणा आणि पुरावे म्हणजे जैनी हे ज्ञान, संस्कृती आणि ललित कलेत प्राचीन काळापासून आघाडीवर असल्याचं द्योतक मानलं जातं. जैन मत ही वेदप्रामाण्य न मानणारी नास्तिक परंपरा आहे म्हणजे काय आहे? आणि ही नास्तिक परंपरा असून सुद्धा आस्तिक परंपरा आहे असं सांगितलं जातं, ते कसं काय? जाणून घेऊया विचारवंत प्राध्यापक गोमटेश्वर पाटील यांच्याकडून आणि त्यानंतर या भागाच्या शेवटी पुन्हा एकदा दानोळीचे वकील पाराज यांच्याकडून. गोमटेश्वर पाटील.
वैदिकांनी जे ईश्वर कर्तृत्व मान्य केलेले आहे, म्हणजे या सृष्टीचा नियंता, या सृष्टीचा पालनकर्ता, संहारकर्ता कोणीतरी ईश्वर आहे आणि तो या सृष्टीला नियंत्रित करतो, ही गोष्टच हा धर्म मान्य करत नाही. तर या पृथ्वीवर दोन गोष्टी अस्तित्वात असून त्यामध्ये जीव आणि अजीव अशा या पृ या सृष्टीचे दोन भेद केले गेलेले आहेत. आणि या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव हा मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपल्या तपश्चर्येनं, आपल्या कठोर परिश्रमानं, आपल्या विशिष्ट अशा तपमार्गानं तो मोक्ष मार्गापर्यंत जाऊ शकतो, तो सिद्धपदापर्यंत पोचू शकतो. असा साधा सरळ मार्ग या जैन मतामध्ये सांगितला गेलेला आहे. त्याचवेळी भगवान महावीर यांनी अडीच हजार वर्षापूर्वी जेव्हा या जैन धर्माची पुनर्मांडणी केली त्यावेळेला हा धर्म पर्यावरणपूरक, अहिंसावादी, भूतदयावादी, प्राणीमात्रांचं संरक्षण करण्याकरता आणि इथल्या स्त्रियांना प्रतिष्ठा देण्यासाठी या धर्माचं पुनरुज्जीवन केलं. भारतातल्या सर्व धर्मामध्ये पहिल्यांदा स्त्रियांना प्रतिष्ठा देणारा, आपल्या संघामध्ये स्थान देणारा, त्यांना पद देणारा आणि प्रतिष्ठा देणारा म्हणून भारतीय परंपरेत जैन धर्माकडेच पाहावं लागेल. याच धर्मानं पहिल्यांदा स्त्रियांना आपल्या बरोबरीनं आपल्या संघामध्ये स्थान दिले.
मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा, प्रेरणादायी माहितीचा खजिना, दीडशेची संख्या गाठणारा, एकही कथा कालबाह्य होणार नाही हे वैशिष्ट्य जपणारा, संग्राह्य, संदर्भमूल्ययुक्त, ज्ञानवर्धक मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. सांप्रत मी सुरू केली आहे मालिका जैन मत, जैन दर्शनाबद्दल सामान्य ज्ञानाची पर्वणी जगभरातल्या मराठी माणसांसाठी. मी बोललो तपामधून नैतिकता येते. जैन परंपरेचं मूळ श्रमण परंपरेत आहे. जैन मत वेद प्रामाण्य मानत नाही म्हणून नास्तिक असलं तरी ते आस्तिक कसं? निसर्गाशी त्याची बांधिलकी आहे. आता या सगळ्याचा रिव्ह्यू वकील पाराज यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर वकील पाराज, जैन दर्शनाचा एक छोटा अभ्यासक, तत्त्वज्ञानाचा पण अभ्यासक आहे. दर्शनांच्या विषयी संबंधी काही बोलू इच्छितो. भारतीय दर्शनं एकंदर किती आहेत मोजू गेलं तर खूप होतील, पण मध्वाचार्य म्हणून एक खूप मोठे आचार्य होऊन गेले आणि त्यांनी सर्वदर्शन संग्रह नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये निरनिराळ्या सोळा दर्शनांचं निरूपण केलं आहे. पण महत्त्वाची अशी नऊ दर्शनं आहेत आणि ती अशी आहेत की चार्वाक, जैन, बौद्ध, न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, पूर्वमीमांसा आणि वेदांत किंवा उत्तरमीमांसा. तर भारतीय दर्शनांचा आस्तिक आणि नास्तिक अशा दोन भागांमध्ये विभागणी करतात. आस्तिक म्हणजे परमेश्वराचं अस्तित्व मानणारे असा अर्थ नाही आहे. आस्तिक म्हणजे वेदांचं प्रामाण्य मानणारे आणि नास्तिक दर्शन म्हणजे वेदांना प्रमाण न मानणारे असे अर्थ केले असतात. या अर्थानं चार्वाक, बौद्ध आणि जैन ही दर्शनं नास्तिक आणि उरलेली सहा आस्तिक दर्शनं ठरतात. आणि ह्या सहापैकी सांख्य आणि पूर्वमीमांसा ही परमेश्वराचं अस्तित्व उघड उघड नाकारतात, तरी ती वेदप्रामाण्यवादी असल्यानं प्रस्तुत गणनेप्रमाणे आस्तिक आहेत. खरी वेदनिष्ठ, वेदपरायण आणि वेदनिरत दर्शनं म्हणजे पूर्वमीमांसा, ज्याला आपण मीमांसा म्हणतो, आणि उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत, ही दोनच आहेत. तीच खरी वैदिक दर्शनं. पण न्याय, वैशेषिक, सांख्य आणि योग या चार दर्शनांना सामाजिकदृष्ट्या वैदिक परंपरा मान्य असल्यानं त्यांनाही वैदिक दर्शन मानण्यात आलं. आणि ही सहा वैदिक दर्शनं म्हणजे आस्तिक दर्शनं. पुष्कळदा त्यांना षडदर्शन या समूहवाचक अभिमानानं ओळखतात. पण जैन दर्शन वेदांचं प्रामाण्य आणि ईश्वर कर्तृत्व नाकारतं म्हणून तिला नास्तिक ठरवलं गेलं. पण जैन दर्शन पुनर्जन्म आणि कर्मसिद्धांत मानते आणि तिचा वैशिष्ट्यपूर्ण असा मोक्ष विचारसुद्धा असल्यानं ती आस्तिक दर्शनच आहे.
तर या पहिल्या भागाच्या शेवटी जाता जाता मित्रांनो, जैन दर्शन आणि अन्य दर्शनांबद्दल आणखी थोडं. शारीरिक तपामुळे जैन दर्शन योग दर्शनाशी निगडीत आहे. पतंजली ज्याला आसन म्हणतात त्याला जैन आचार्य स्थान म्हणतात. स्थानाचा अर्थ आहे गती आणि निवृत्ती. जैन व सांख्य दर्शनाचा तात्विक आरंभकाळ एक आहे. भगवान महावीर आणि भगवान गौतम बुद्ध हे जवळपास समकालीन आहेत. या दोघांच्या श्रमण संघात थोडंफार साम्य असलं तरी दोहोंचे तात्विक दृष्टिकोन हे भिन्न आहेत. जैन धर्म हा बुद्ध धर्माहून प्राचीन आहे असणारच. बुद्धांचे समकालीन महावीर हे जैनांचे चोवीसावे तीर्थंकर जे आहेत. तर मित्रांनो, मर्यादित षटकांची जैन दर्शन मालिका सुरू झाली. पुढच्या भागात पाहूया तीर्थंकरांची परंपरा, जाणून घेऊया त्यांच्याशी निगडीत पुराणकाळ, इतिहासकाळ आणि त्यांचं तत्वज्ञान. पाहूयात कोणते तीर्थंकर ठरले मॅनेजमेंट गुरु, ज्यांची कार्यपद्धती आहे आजच्या एम बी ए आणि एम एस डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गरजेचा ठरणारा विषय. धन्यवाद मित्रांनो. ऐकत रहा, पाहत रहा मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा. सबस्क्राईब करा पिटारा. हे यूट्यूब चॅनल आहे प्रत्येक घरासाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी आहे माहिती, ज्ञान आणि मनोरंजनाचा खजिना. धन्यवाद आणि नमस्कार.